सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात गोडधोड तर चालूच आहे. आपण गोडामध्ये सर्वात कमी वेळेत आणि पटकन तयार होणारा म्हणजे शिरा बनवतो. तर आज आपण नेहमीपेक्षा वेगळा असा गोडाचा शिरा, तो पण गूळ घालून बघणार आहोत. तर लगेचच आपण आज कृतीला स्टार्ट करूया. हा गोडाचा शिरा अतिशय पौष्टिक आहे, गूळ वापरलेला आहे त्यामुळे चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण गुळाचं पाणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे गुळाच्या दुप्पट आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. आता ह्याला फक्त आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. गूळ आहे तो पूर्णपणे विरघळला गेला पाहिजे. आपल्याला इथं पाक करायचा नाही आहे, त्यामुळे नुसतं गुळाच्या पाण्याला जर उकळी आली तर इथं आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे. आता ह्याला आपण झाकून बाजूला ठेवणार आहोत. हे पाणी आपल्याला इथं गरमच वापरायचं आहे, त्यामुळे इथं मी झाकून ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते हलकेसे तळून घ्यायचे आहेत. इथं मी बदाम आणि काजूचे तुकडे आहेत ते हलकेसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खाताना छान असे क्रंची लागतात. आता इथं हे लालसर झालेले आहेत, लगेचच काढून घेऊया आपण. आता याच कढईमध्ये आपण परत एकदा एक चमचा तूप घालणार आहोत आणि या तुपामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. इथं आपण नेहमी जो उपम्यासाठी रवा मोठा वापरतो तोच वापरायचा आहे. बारीक रवा तुम्ही शक्यतो वापरू नका, कारण जर हा मोठा रवा वापरला तर मस्त असं रवाळ आणि दाणेदार असा हा शिरा तयार होतो. आता हा रवा आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. साधारण पाच ते सात मिनिटं हा आपल्याला बारीक गॅसवर हलकासा गोल्डन होऊस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा जेवढा आपण जास्त भाजू तेवढा तो छान असा खमंग शिरा तयार होतो. आता साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. रवा छान असला असा ब्राऊन तयार झालेला आहे. इथं बघू शकता रव्याचा कलर बदलला गेला आहे. आता आपल्याला यात गुळाचं जे पाणी आपण तयार करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथं गुळाचं पाणी अगदी गरमच आहे, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून यात घालून घ्यायचं आहे. घालताना आपल्याला एका हाताने हा झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला तो स हलवून घ्यायचा आहे, कारण यात मग रव्याच्या गुठळ्या तयार होऊ शकतात. आता ह्या सगळ्या गुठळ्या काढून आपल्याला ह्याला झाकण लावून एक दोन ते तीन मिनटं रवा आहे तो छान गुळाच्या पाण्यात शिजवून घ्यायचा आहे.
आता साधारण चार मिनटं झालेली आहेत. आपण ह्याचं झाकण ओपन करून बघूया. आता इथं बघू शकता गुळाचं पाणी आहे ते पूर्णपणे रव्याने ॲब्सॉर्ब केलेलं आहे. आता याच्यात आपल्याला परत एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले होते ते पण आता घालून घ्यायचे आहेत. एक चमचा वेलची पावडर घालत आहे. आता इथं बघू शकता छान असा मऊसूत हा शिरा तयार झालेला आहे. गुळाचं पाणी पूर्णमध्ये पूर्णपणे रव्यामध्ये ॲब्सॉर्ब झालेलं आहे. अगदी मऊसूत आहे, जास्त कोरडा पण झालेला नाही आहे. आता हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर वेलची पावडर घातल्यानंतर एक छोटीशी वाफ आणून देऊया. आता छान वाफ आलेली आहे. इथं आपला हा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक आणि थंडीमध्ये तर सकाळी तुम्ही नाश्त्याला किंवा चहासोबत जरी खाल्ला तरीसुद्धा अप्रतिम आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवर्जून खावा असा हा गुळाचा गोडाचा शिरा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही पण असा गोडाचा शिरा गूळ घालून करता का हेही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. धन्यवाद.